तू वाढलाय असा बुंग बुंग बुंग.
तुम्ही तू
नुसते बुंग बुंग बुंगच. या या पप्पा, मी म्हणलं होतं तुम्हाला, या बघा काय करून ठेवलं, या बघा.
काय घर?
बघा ना, जा ना त्यांच्याकडे, बोला ना त्यांना.
तुम्हाला घर पाडाय.
कमून पाडलं म्हणजे?
हा, तुमचा काय अधिकार आहे?
मग तुम्ही म्हणलं होतं ना, शेड मला इकून दे.
शेड मला ऐकल्या, मग माझे घर पाडता का?
घर पाडता का?
हा, वा रे वा, धंदा हे असला काय धंदा लावला हे?
सगळं घर उकरून उकरून पोरण बिरण आणून पाडून टाकले.
काय हे सगळं पडलं, मी गावाला घेतो ते त्याला काटा काढून तुला इथं.
तुम्ही निघा.
काय निघा?
निघा तुम्ही इथून.
निघा तुम्ही इथून.
तुमचा काय संबंध आहे हो त्यांना निघा म्हणाय?
शेड इकून दे ना.
ते तुम्हाला पाडायचंच कोणी सांगितले?
तो तुम्हाला मी काय म्हणलं होतं, हे माझं मला शेड इकून दे.
कुठं ना केला की नाही हो?
मी शेड इकून दे म्हणलं होतं. मग कमन तो फोन केला
ए, कमून म्हणजे काय गरज आहे तुम्हाला पप्पा घरी नसताना?
काय फोन केला? फोन आलो, येऊस तो तर सगळं पाडून ठेवलं इथं. काय धंदा लावला हे? नाही तुम्हाला लाकडाने हाणाय पाहिजे गाप गाप चार पाच टोले.
तुम्ही
उगं माणूस म्हणतो माणुसकीच्या नात्याने गप बसतो तर तुम्ही लयच बोकाने बसाले आमच्या.
ते मला शेड इकायचंय, तुम्ही मध्ये
मी अजिबात हे करून देणार नाही. आता तर घर पाडलं माझं, मी आता शेड इकून नाही तर सोय आणि माझं मी घर बांधीन ते आता.
शेड इकायचंय मला. मग इकायचंय का?
तुमचा अधिकार नाही काय?
मग दोघं इकू आपण मिळून.
काय काही संबंध नाही तुमचा.
तुम्हाला 5,000 देतो.
मला पाच नगर, तुमचे दोन बी नगर.
बरं, 10 घ्या हा.
काय नगर मला.
ते त्यांचं एक इथं नाव, तुमचं काय 5 देतो आणि 10 देतो.
त्यांच्या
ते काय लहान लेकरू आहेत का त्यांना ऑफर करायला पैसे?
नाही, नाही, हे मालक झाले काय?
मग कुणाचं आहे? त्यांच्याच बापाच आहे ना.
शेड त्यांच्या बापाचं आहे.
काही तर येऊन राहिलात म्हणजे तुम्हीच मालक झालात का काय?
बांधलं काय तर?
मी बांधलंय पट्टीनी शेड, मी इकणार आहे शेड.
घर पाडायचा काय संबंध आहे तुमचा?
काय बी रोबा हाणायचा.
बघू कोण मध्ये येतंय बघू.
5 देतो आणि 10 देतो आणि करून.
काय होतंय तुम्हाला दाखवतोय.
येऊ द्या, कोण मध्ये येतंय का ते बघू तुम्ही आज.
बघू ना.
कोण नसतं, कोण नसतं मध्ये येत, घरच्यालाच बघावं लागतं. कोण येणार आहे मध्ये? त्यांच्या तर टंगडेच तोडीन मी कुणी मध्ये आल्यावर आणि जास्त नखरे केल्यावर.
काय व्हायचं होऊ दे आमचं.
तू पुन्हा कोणाच नेमकं?
कुणा कुणाच म्हणजे कशाला माझ्या पप्पाला त्रास देतो तो बिनकामाचा? घर फोडातोडी करायची कुणी सांगितली तुम्हाला?
आता हे पावसाळ्यात तुम्हाला घर फोडलं, ते टाकले सगळं करून.
इथं राहा ना मग शेडमध्ये.
काहीच करताय ना शेडमध्ये.
माझ्या शेडमध्ये राहा.
माझ्या बापाने मला शिकवलं घर तोडा, लाकडं तोडा, शेडमध्ये राहा, घर सोडून आणि त्या आईचं घर पाडून.
अहो, अहो, माझ्या शेडमध्ये राहा तुम्ही.
वा रे वा धंदा.
माझ्या शेडमध्ये राहा.
नाही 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 नाही, तुम्हाला ह्या दंडुक्याचा मार पाहिजे.
तुम्ही लय आता हे झालात, तुम्हाला दंडुक्याचा टिपऱ्याचा मार पाहिजे.
तिकडे हाणल्याशिवाय जमत नाही.
तुमचा आवाजच वाढलाय असा बुंग बुंग बुंग.
निघता का तुम्ही इथून?
नुसते बुंग बुंग बुंगच करायला लागले ते. हे एक टपारा खाल्ल्याशिवाय ह्यांचे वटणीवर येत नाहीत हे.
निघा इथून पाडली नाही त्या बघा मला राग आला की एका टप्पूतच पाडीन.
जाऊ का गावात मी?
हा, जा निघा.
नाही, जाऊ गावात.
जा ना, तुम्हाला कोणी थांबविलंय? जा निघा.
निघा निघा, थांबू नका. काय बंद पडलं नाही तुमच्या हातून. जा.